नमस्कार, तुम्हा सर्वांचे आपल्या डी एन फॅशन क्लबमध्ये स्वागत आहे. आज मी तुमच्यासोबत कस्टमरांचे पार्सल ओपनिंगचा व्हिडिओ शेअर करत आहे. त्या ताईंना खूप पार्सल आवडले, त्यांनी व्हिडिओ शेअर केलेला आहे, तो मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. सेटची प्राईस फक्त सोळाशे रुपये आहे. डेली वेअर सेट आहे. या सेटची मागणी खूप मोठ्या प्रमाणात आहे आणि याबरोबर त्यांनी गोल्ड पॉलिश इयरिंग्स मागवलेले पण आहेत. हे पार्सल गुजरातचे आहे. या ताईंनी विश्वासाने आपल्याकडे ऑर्डर टाकली होती आणि पेमेंटही लगेच केले होते. ऑनलाईन पेमेंट आहे, कॅश ऑन डिलिव्हरी नाही आहे. पूर्ण सेट बघा तुम्ही, खूप छान असा सेट आहे. या सेटवर हे दोन कानातले फ्री मिळालेले आहेत. हे डेली यूजची बाली आणि ही झुमक्यांची फुले आहेत. हे दोन इयरिंग्स फ्री आहेत. हे गोल्ड पॉलिश इयरिंग्स आहेत साडेपाचशे रुपयाला. हे मिनी मंगळसूत्र डबल चेनमधलं आहे. त्याच पॅटर्नमध्ये लाँग मंगळसूत्रही आहे छत्तीस इंचाचं. हे तुम्ही साडी ड्रेसवर खूप छान असं दिसते आणि यावर चेन पण फ्री मिळालेली आहे. पूर्ण सेट हा फक्त सोळाशे रुपयाचा आहे आणि ते गोल्ड पॉलिश इयरिंग्स ऑर्डर केलेले आहे त्या साडेपाचशे रुपयाचा आहे. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. धन्यवाद.